नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि मी आपल्या ब्लॉगला सुरुवात करते. लाडू लपलाय. तर तुम्हाला तर ब्लॉग बघून समजलंच असेल की काल पप्पा आलेत आपल्याकडं. तर आता चला, पप्पाचं नाश्त्याचं करायचं आहे मला, जेवण करायचं आहे. आहो पण येत आहेत थोड्याच वेळात, समू पण येणार आहे आत्याच्या गावून किंवा पप्पाच जातील तिकडं समर्थाला, आत्याला म्हणजे माझ्या ननंदबाईला भेटायला. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पप्पाला जेवायला बनवू. कोण आले बाळा?
बाबा.
बाबा आलेत. तू खुश आहे? खेळला बाबासोबत? रात्रीपासून बाबासोबत खेळतोय. रात्री 12 साडेबारा वाजले तरी झोपत नव्हता, बाबासोबत खेळत होता. हाय ना? बाबासोबत खेळत होता. बाबाला खाऊ बनवूया, चला. लाडू बाबाला काय म्हणताय तुम्ही, काय म्हणताय? पप्पाला पूर्ण हरिपाठ पाठ आहे, हरिपाठ चालू आहे. लाडू, प्लेट आण, तुला बाबाला पोहे देते.
मम्मी.
पनीर घरी बनवलेलं, भाजीची तयारी करू. पप्पा, चपाती करू का भाकरी? चपाती करू का भाकरी? बर. पनीरच्या ग्रेव्हीसाठी अद्रक, लसूण, कांदा आणि टोमॅटो.
पाणी प्यायचंय का? तिथं ग्लासात आहे. चहा नाश्ता झाल्यानंतर स्वयंपाकाची तयारी, कारण जास्त स्वयंपाक बनवायचा होता. तर पनीरची भाजी बनवत आहे मी माझ्या पद्धतीनं. रात्री मी घरीच पनीर बनवलं होतं, आपलं घरचं दूध झालंय आता भरपूर, त्यामुळं तेलामध्ये जिरे मोहरी टाकली आणि ग्रेव्हीमध्ये मी कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि कांदा बारीक करून घेतलेलं होतं आणि भाजून घेतलेलं होतं. मी अगोदर तुम्हाला दाखवलेलंच आहे. छान अशी ग्रेव्ही तळल्यानंतर लाल तिखट टाकलेला आहे, कसुरी मेथी टाकलेली आहे, थोडंसं हिंग सुद्धा टाकलं मी, कारण मला हिंगाची फोडणीचं चवनच छान वाटते आणि भाजीला एक वेगळा सुगंध येतो. जसं हॉटेलमध्ये असताना सेम तसं बनते कसुरी मेथी आणि हिंग. त्यानंतर कोथिंबीरीचं मीठ टाकलेलं आहे. कोथिंबीर आहे पण टाकली नाही कारण जास्त होईल म्हणून. आणि थोडंसं त्यावरून साईट सुद्धा टाकलेली आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ह्यात तुम्ही थोडंसं ग्रेव्हीमध्ये दूध टाकलं तर सुद्धा आपल्या ग्रेव्हीला छान असा कलर सुद्धा येतो. मी सुद्धा इथं वापरलेला आहे, पण शूट करायचं मी विसरले बोलण्याच्या नादात. त्यानंतर पनीरची भाजी तयार झाली. पलीकडे भात शिजायला घातला आणि चला मला घेवड्या शेंग नीट केलेली होती तर लगेच ते पण करूया म्हणलं, लोखंडाच्या कढईत खालीवरी करून घेऊया. तेल, जिरे मोहरी, जसं की माझ्या प्रत्येक फोडणीला मला आवडतं. त्यानंतर घेवडे शेंग नीट केलेली त्यामध्ये टाकली. छान खालीवरी परतून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये टाकल्यानंतर घेवडे शेंग इतकी हिरवीगार दिसायला लागली ना, हे बघा मस्त असं त्याला खालीवरी तळून घ्यायचं, म्हणजे ते अर्धी त्यामध्ये शिजून जाते, वरून पाण्याची त्याला गरजच पडत नाही. चवीनुसार मीठ टाकलं, काळं तिखट टाकलं, हळद टाकली. हिरव्या मिरचीचं आवडत असेल तर हिरवीही टाकलं तर चालतं, पण आमच्यात जास्त काळ्या मसाल्याच्याच भाज्या आवडतात, झणझणीत खायला आवडतं. आणि वरून शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि झाकून ठेवायचं, फक्त शिजते. चालली तू दादाला घेऊन येते. आ जा, मी तोवर जेवण बनवते. दादाला घेऊन या.
आज ही आडायली कशी तर 20 नंबर बस न्यू इंग्लिश स्कूलवर काय तर आहे, पोरांचा कार्यक्रम आहे, काय शाळा परीक्षा आहे.
गेली आहे का?
हा, आता आले 20 नंबर.
आपल्या गावातून?
गावात नाही, तुम्हाला दिसली थोडं आले.
होय का? असेल काय तर गॅदरिंग ना कॉम्पिटिशन, आज रविवार काय तर. कुठे चालले तू पिलू? हा, दादाला चालले.
काय झालं तुझं?
ग्रेव्ही छान शिजल्यानंतर त्यामध्ये जे आपण घरी बनवलेलं पनीर होतं ना, ते मी त्यामध्ये टाकले. मोठेच क्यूब केलेले आहेत, जास्त बारीक नको म्हणून. तर खूप मस्त भाजी झालेली होती बरं का, सगळ्यांना माझी भाजी आवडली. आहोने येताना गावाकडून दूध आणलेलं होतं. तर मला एक कमेंट आली होती की इतकं दूध विकतचं आहे का घरचं आहे? तर मला वाटतं त्या ताईने माझे व्हिडिओ पाहिले नाहीत. तर आमच्याकडे दोन म्हशी आहेत, ज्यांचं नाव आहे सीता गीता. मी त्यांना व्हिडिओमध्ये दाखवत सुद्धा आहे. तर एकीचं दूध कमी आहे, एकीची आता डिलिव्हरी झाली, त्यामुळे जास्त प्रमाणात दूध निघतं. आणि हे आमचं घरचंच दूध आहे आणि हे 2-3 दिवसातून एक कॅन भरून आणतात. समर्थ सम्राटला मला दूध लागतं. आपलं घरचं आहे, छोटे आहेत तोपर्यंत 5 वर्षापर्यंत मुलांना दूध हे पूर्ण अन्न असतं, त्यामुळे मी दुधाचं प्रमाण त्यांना जास्त प्रमाणामध्ये देते. काही पदार्थही बनवते मी दुधाचे. आणि आता मी इथं कणिक मळत होती आणि नणंदबाई सुद्धा आलेले आहेत. आहोने जाऊन त्यांना घेऊन आलेलं आहे. जरा फुलाचे झाड
लावायची.
तवाच लावायला पाहिजे होतं. आता वर्ष झालंय घर कंप्लीट होऊन का नाही अजून? मग जरा फुलाचे नारळ लावा, लग्नापर्यंत छान वाटते घराच्या कडेनं. बाळू आहे ना आता घरी, बाळूलाच आण याच्यातून लाव म्हणा नर्सरीतून. मध्ये जागा सोडायची आणि लांबून लांबून लावायचं, म्हणजे लग्नाच्या कार्यक्रमामध्ये हो कडनं झाडं ते छान वाटते.
झालाय मोबाईल नाही गेला पाक, त्या मोबाईल मध्ये लय बिझी होते.
होय.
सारखा मोबाईल खेळत असते, गेम खेळत खेळत बस काय कर.
गेम <laughs> अहो वाढू का? झालं वाढते. वाढते की. अहो हॉलमध्ये वाढू का इथं वाढवा? बाळा मला मदत कर की जेवायला वाढायला. पाणी ते दे पप्पाला बाबाला. चटई टाक दोघाला, आसन पट्टे टाक. इथं मी जेवणाचे ताट वाढत होते आणि नंदबाई काय म्हणल्या माहिती आहे का, गोड तर तुम्ही काय केलंच नाही पप्पांसाठी, तर तळण तरी तळा. मग मी नको वाटलं होतं मला, थंडीचे दिवस आहेत, तेलकट जास्त, पण ननंदबाईने म्हटल्या म्हणून मग मी जेवणाचे ताट वाढता वाढता ते ताट अर्धे वाढलेले बाजूला ठेवले आणि लगेच लोखंडाची कढई ठेवली आणि म्हणलं चला ननंदबाई म्हणते तर तळण तळूया. आणि समर्थ सम्राट सुद्धा जिरा पापड, जे आपले पापड असतात ना छोटेवाले डिस्को पापड, जिरा पापड, ते पापड आणि थोड्याशा कुरड्या, तांदळाचे पापड आणि बॉबी, म्हणजे माझ्या बाहेर त्याला मुरकुल म्हणतात, तर ते थोडंसं तळलं कारण ते लाडूला आवडतं म्हणून.
तर तळणमध्ये मी
ताट वाढता वाढता तळल्यामुळे ना जे काय मला सापडलं वरच्या वर तर ते पटकन घेतलं आणि मी तळलं. आणि जेवणाचे ताट ननंदबाई म्हणले मी वाढते तोपर्यंत, त्यांनी जेवणाचे ताट हे सगळे वाढून घेतले. आसनपट्ट्या टाकल्या समर्थनी, त्यानंतर पाणी भरून तांबे आणि ग्लास सुद्धा दिले. आणि हे बघा इथं माझं तळण तयार झालं. काही गडबडीत का होईना पण ताटामध्ये छान वाटतं तळणाचं. गोड पण मला थोडंसं काहीतरी बनवायला पाहिजे होतं, पण पप्पाही नको म्हटले आणि आहो सुद्धा नको म्हणले, गोड सकाळ सकाळी नको खायला. पोरांसाठी इथं मी निवडून निवडून बॉबी तळत होते. हे बघा असं आणून ठेवते मी बॉबी अर्धा किलो पाव किलो, आणि मग ते 5-6 महिने मला आरामात जातात. असं कधी कधी तळणासोबत किंवा कधी मागितले तर मी त्यांना तळून देते. तर झालं आपलं आता तळणसुद्धा तळून झालं. तर चला जेवणाचं ताट वाढूया, कारण पप्पाला निघायचं आहे, खूप लांब जायचं आहे. पप्पाला जवळजवळ 4 ते 5 तास लागेल त्यांना पोहोचायला घरी. त्यामुळे मग त्यांना जेवण छान असं जेवायला वाढून पोट भरून जेवण करू. बाबाला जय कर, हा लाडू जय कर बाबाला, कर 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 ना जय. किती आगाव आहे बघितलं पप्पा, लय आगाव आहे. फोन करा पोचल्यावर. पप्पा गेले आत्ताच. चला आता जेवण करू ननंदबाई. मी ननंदबाई माझ्यासाठी आम्ही जेवणाचे ताट वाढून घेतले. गेले, जेवण वगैरे झालं. आता चाललोय आम्ही ननंद भाजई शॉपिंगला. कसे पळते बघा. मला सगळ्याला तर माहिती आहे की पप्पा आले होते आणि सोबतच ननंदबाईसुद्धा आल्या होत्या. समर्थ 2 दिवसासाठी ननंदबाईकडे गेला होता, ख्रिसमसच्या सुट्ट्या होत्या ना त्यामुळं. तर ते 2च दिवस गेला आत्याकडे. तर आत्याने छान असे समर्थला कपडे घेतलेले आहेत. मी गेले होते सोबत. हे बघा, हे बघा, हे पॅन्ट आहे, 3/4 वाले घेतले. आणि हे हुडी, ब्लॅक हुडी घेतले. पहिले जे माझ्याकडं चॉकलेटी आहे हे अशी.
हे समर्थला. आणि तुम्हाला तर माहिती आहे की मी दोघांना सुद्धा सेम सेम घेते. हे झालं समर्थाचं, ही लाडुलीचं, हे बघा, हे लाडूबाईचं सेम. मला दुसरी एक हुडी समर्थासाठी खरंच खूप आवडली होती, पण त्याच्यामध्ये लाडोलीला कलर नव्हता, त्यामुळे लाडोलीला पण ब्लॅक घेतला. हे बघा. हे बघा, ही सेम, ही पण सेम, दोघांची शॉपिंग. आणि सोबतच मग नणंदबाईला बी काय थोडंफार घ्यायचं होतं, जे डेली यूजच्या वस्तू होत्या ते मी घेऊन दिल्या. तर काय झालं, त्या शॉपमधून डायरेक्ट स्टँडला गेल्या आणि आम्ही शॉपमधून घरी आलो. पप्पा तर काय 12-12:30लाच गेलेले होते. पप्पाला सोडून आहो पण गावाकडे गेले, कारण की आपल्या भागात बायका आहेत खुरपायला, आगार काढायला आणि दुसरीही कामं, दुकान ते उघडायचं असते त्यामुळं. आणि तिथून आले. आता खरंच खूप उशीर झाला आहे, 5 वाजलेत. थोडंफार मैत्रिणीशी बोलत, आईचा फोन आला, पप्पाला बोललं, नणंदबाईला बोलले, आहोंला बोलले, सगळे जिकडे तिकडे पोचले. आम्ही सुद्धा आमच्या जागेला पोचलो रूमवरती. आणि सगळ्यात मोठं काम म्हणजे दोघाला दाब देऊन झोपवले आणि मग मी माझ्या कामाला लागले, नाही तर ती काय मला व्हिडिओ बघू देतात काय. तर आता हे कुठल्या तर कार्यक्रम कशात तर तुम्हाला हे दोघाला सेम सेम अंगात घातलेले दिसतील. 2च दिवस गेलेला, परवाच्या दिवशी गेला ना, आज तर आला बी. तरी मी ताईला किती नको म्हणत होते, तर नाही म्हणल्या. पहिलं भरपूर वेळा त्यांनी केले त्याला, बारशात केले, आधीमध्ये आलं गेलं की खायला इतकं मोठं आणतात, पैसे देऊन जातात, नको म्हणत होते तरीसुद्धा त्यांनी ऐकलं नाही आणि कपडे घेतले. सुद्धा म्हणले एवढेच बारके लेकरं आहेत, तरी मी म्हणत होते आमच्या भाच्यालाच्या लग्नामध्ये मग घ्या, त्याची चालू आहे बघायचं करायचं, तेव्हा तर आम्हाला घ्यायचंच आहे म्हणल्या, लहान एवढे दोनच आहेत, पण आता हा आत्याकडे सुट्ट्याला आलाय म्हणून करायचं. किती नको म्हणलं. सकाळी पण हे घ्यायला गेलते ना, म्हणजे दादा म्हणतात, दादाला दुकानात चल म्हणतं, दादानं गाडीच वळवली नाही, डायरेक्ट घरी घेऊन आले, नको चल म्हणून. मी तर 15-20 वेळा वेळा म्हणलं असेल त्यांना, नको लग्नाच्या वेळेस आम्हाला करा, आत्ता नको, तर नाही म्हणलं मला करायचंच आहे, समूला माझ्या करायचंच आहे, लाडूला करायचं आहे. मग एकासोबत दोघांचे सुद्धा कपडे झाले. तर चला, कसे वाटले कपडे नक्की सांगा, सेम टू सेम.